भिवंडी तालुक्यातील खांडपेगावचे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष काका पाटील व संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीने पायी दिंडी सोहळा कुंदे ते आळंदी जाणाऱ्या सर्व वारकरी भक्तांसाठी अन्नदान कार्यक्रम, त्यासोबतच कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या भक्तिभावाने पाटील परिवाराने सर्व वारकरी भक्तांची सेवा करत त्यांना अन्नदान केले व त्यासोबतच कीर्तन सोहळ्यामध्ये गावातील ग्रामस्थ सोबत संपूर्ण वारकरी भक्तांनी आपला उत्साही असा प्रतिसाद दिला. संपूर्ण वारकरी भक्तांनी पाटील परिवाराचे आभार देखील मानले. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये आपल्या संपूर्ण गावाची त्यासोबत परिसराची उन्नती प्रगती व्हावी असा अशी प्रार्थना देखील यावेळी पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आली आहे.
आज गेल्या नित्यनियमाने गेल्या वीस ते पंचवीस वर्षे कुंदे परिसर ते आळंदी अशी ही पायी दिंडी सोहळा होत असतो. सदर सोहळ्यामध्ये पहिल्या दिवसाचं जे वारकऱ्यांचे मुक्काम असतो तो आमच्या खांडपे गावात असतो. त्या हिशोबाने आम्ही आमचं गाव पूर्ण आनंदी आनंद असतो. त्या पायी दिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी उत्सुक असतो आम्ही. का तो दिवस कधी येतो असे आम्ही आतुरतेने वाट बघतो आणि खरोखरच आम्हाला एक आनंद होतो की हा दिंडी सोहळा नेहमी असाच राहावा आणि आमच्या हातून काही वारकऱ्यांची सेवा घडावी. ह्या वारकऱ्यांसाठी शुभेच्छा एवढ्या की गेल्या आठ दिवसाचा प्रवास हा फार याचा असतो, कोणाला त्रास होतो, त्याच्या वयोवृद्ध सुद्धा असतात. तर ह्या गोष्टीची फार माणसाला हे वाटते, चिंता वाटते की माझे जे वारकरी आहेत आळंदी येथे सुखरूप पोहोचावे आणि ज्ञानोबारायांचं जे आनंद घेता येतो त्या आनंदात सामील व्हावं, अशीच आपल्या त्यांच्याकडून आमच्या हे असतात, असं अपेक्षा असते. ज्ञानेश्वर माऊलींना प्रार्थना करेन की हे लाखो आम्ही सुद्धा जात असतो त्या एकादशीला, लाखो लोकांचा जनसमुदाय पण अतिशय शिस्तबद्ध आणि याच्याने होतो, हा याच्यासारखा दुसरा कुठला आनंद नाही असेल असं आम्हाला वाटतंय.
श्री क्षेत्र कुंदे ते श्री क्षेत्र अलंकापुरी आळंदी इथे मजल दरमजल करत हे वारकरी सगळे लहान थोर वारकरी आणि ज्ञानोबारायांना भेटण्याकरता, माऊलींना भेटण्याकरता, तो समाधी सोहळ्याचा आनंद उपभोगण्याकरता आळंदी नगरीकडे प्रस्थान झालेलं आहे. आणि प्रत्येकाला एक असं वाटतं की तिथं गेल्यानंतर एक अत्यंत समाधान मला ते मिळावं. जशी एखादी मुलगी जेव्हा सासरमधून जेव्हा माहेराकडे जाते तेव्हा माहेराकडे गेल्यानंतर तिला तो आनंद, माहेराचा आनंद काय वेगळा असतो.
आणि माहेराचा आनंद ती खूप छान तिथं उपभोगत असते. आणि प्रत्येक वारक्याला वारकऱ्याला एवढंच वाटतं की मी माझ्या ज्ञानोबारायांकडे चाललोय, मी माझ्या आईकडे चाललोय, म्हणजे मी माझ्या माहेराला चाललोय ही भावना घेऊन. आणि एक लक्षात घ्या सज्जनो, आज प्रत्येकाला विश्रांतीची गरज आहे, समाधानाची गरज आहे, सुखाची गरज आहे. तुम्हा मला सुख मिळावं, समाधान मिळावं, विश्रांती मिळावी याच्याकरता आपण ज्ञानोबारायांचा आश्रय करतो, ज्ञानोबारायांकडे जातो. यात नवल नाही. पांडुरंगाला सुद्धा विश्रांती घ्यायची झाली आणि त्यांना कुठेतरी विसावा मिळावा असं वाटत असेल तर त्यांनी सुद्धा महाराज ते स्थान निवडलं ते माझ्या ज्ञानोबारायांचं. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी. जिथं ज्ञानोबारायांचा समाधी आहे, जिथं ज्ञानोबाराय समाधीस्थ झालेले आहेत, अशी पुण्यनगरी ही अलंकापुरी आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. अलंकापूर नगरीमध्ये आणि ज्ञानोबारायांना ज्ञानोबारायांच्या स्थानामध्ये पांडुरंगाला सुद्धा विसावा घ्यावा असा वाटतो, थकल्यानंतर विश्रांती घ्यावी अशी वाटते, असं पांडुरंगाचं मत नामदेव महाराजांनी इथं प्रगट केलेलं आहे. आणि प्रत्येक वारकरी त्याच भावनेने तिथं जात असतो. म्हणून खूप त्या वारीमध्ये आनंद आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा भेद नाही, द्वैत नाही. भेदरहित वारीत जाईन, वारीस जाईन. कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही, मत्सर नाही. सगळे महाराज त्या ठिकाणी माऊलीमय समाज झालेला असतो. कुठल्याही प्रकारचा एखादा माणूस जर तुम्हाला दिसला तर तो माणूस माऊली म्हणूनच त्याला बोलत असतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेद तिथं राहत नाही. अशा वृत्तीने सगळे वारकरी सुखाने आनंदाने जिथे राहतात ते स्थळ अलंकापुराला आहे. आणि अलंकापुराला आम्ही सगळेजण इथून चाललेलो आहोत. आणि जे पाठीमागून येणार आहेत त्यांना सुद्धा आमची एक विनंती असेल की आपण सुद्धा खूप संख्येने माझ्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्याकरता यावे, एवढीच मी त्यांना सगळ्यांना विनंती करेन.